राष्ट्रवादी हा पक्ष कुणाचा, घड्याळ हे निवडणूक चिन्ह कुणाचं याचा फैसला निवडणूक आयोगानं आपल्या निकालामध्ये केलेला आहे आणि अपेक्षेप्रमाणे शिवसेनेपाठोपाठ इथं देखील निकाल झालेला आहे. टेस्ट ऑफ मेजॉरिटीच्या आधारावरती अजित पवारांना घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी हा पक्ष देखील मिळालेला आहे. एकशे एक्केचाळीस पानांचा निवडणूक आयोगाचा हा निकाल आहे. खरं तर सगळ्यांना अपेक्षित होतं की अशाच पद्धतीचा निकाल येईल, पण हा निकाल कुठल्या आधारांवरती दिलेला आहे हे जेव्हा आपण एकशे एक्केचाळीस पानं वाचली त्याच्यानंतर लक्षात येतंय आणि खूप धक्कादायक आणि खूप गमतीशीर गोष्टी खरं तर आहेत याच्यामध्ये, या संपूर्ण निकालामध्ये. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? राष्ट्रवादी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नेमका कुठला वैध याच्यामध्ये न पडता किंवा त्याचा निर्णय न देता निवडणूक आयोगानं हा निकाल दिलेला आहे. म्हणजे अजित पवार गटानं जेव्हा पक्षावरती दावा केलेला होता तेव्हा रा-, sharad pawar यांची जी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झालेली होती दहा सप्टेंबर दोन हजार बावीसला शेवटची निवड झालेली होती राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये आणि त्याला चॅलेंज केलेलं होतं. सोबतच नंतर अजित पवारांनी तीस जून दोन हजार तेवीसला स्वतःची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केलेली होती आणि नंतर दोन जुलैला शपथ घेतलेली होती. दोनही बाजूंनी एकमेकांच्या या निवडीवरती आक्षेप घेतलेला होता, पण निवडणूक आयोगाने या निकालामध्ये म्हटलेलं आहे की राष्ट्रीय अध्यक्ष कोण वैध याच्यामध्ये पडणं म्हणजे हे निवडणूक आयोगाचं काम नाही. त्याच्याबद्दल जर दोन गटांना तक्रारी असतील तर त्यांनी एकमेकांच्या विरोधात सिव्हिल सूट दाखल करावा, कोर्टात केसेस दाखल कराव्यात आणि त्या वैधतेत न पडता निवडणूक आयोगानं हा निकाल दिलाय. म्हणजे तुम्ही कल्पना करा की या पक्षाचा अध्यक्ष राष्ट्रीय नेमका कोण आहे याचा फैसला न होताच हा निकाल जो आहे तो देत अजित पवारांना हा पक्ष आणि निवडणूक चिन्ह निवडणूक आयोगानं दिलेला आहे. जर एकमेकांच्या दाव्यामध्ये पडणं हे निवडणूक आयोगाचं काम नाहीये तर किमान मग आधीची स्थिती जी होती ती योग्य का नाहीये? आधीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून sharad pawar यांची निवड योग्य निवडणूक आयोग का मानत नाहीये हा सुद्धा इथं अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगानं काही जुन्या केसेसचा दाखला दिला याच्या संदर्भात की जेव्हा पक्षाच्या अंतर्गत इलेक्शनचा प्रश्न येतो तेव्हा कोर्ट त्याचा फैसला करतं, निवडणूक आयोग त्या इंटरनल इलेक्शन्समध्ये लक्ष देऊ शकत नाही हे निवडणूक आयोगानं या निकालामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुन्हा आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाचा हा निकाल जो आहे तो त्या तीन टेस्टवरती होत असतो. पहिली घटनेची टेस्ट, त्याच्यानंतर ऑर्गनायझेशनल स्ट्रेंथ, पक्षाच्या सगळ्या नियमांचं पालन कोण करतंय त्याची टेस्ट, आणि तिसरी टेस्ट असते टेस्ट ऑफ मेजॉरिटी. इथं पण खूप इंटरेस्टिंग कारणं जी आहेत ती निवडणूक आयोगानं आपल्या निकालामध्ये दिलेली आहेत. पण त्याच्या आधी या संपूर्ण घटनाक्रमातल्या काही तारखासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, त्या आधी नीट लक्षात ठेवा आणि अजून एक विनंती, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ज्या गोष्टी मेनस्ट्रीम माध्यमांमध्ये चर्चेला जात नाहीयेत त्या तुमच्यापर्यंत सखोलपणे पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे, त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची तारीख कुठली असेल तर तीस जून दोन हजार तेवीस. लक्षात घ्या, दोन जुलै दोन हजार तेवीसला अजित पवारांनी नऊ आमदारांच्या सोबत भाजपच्या सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच दिवशी शपथ देखील घेतली. आपल्याला असं वाटलं की सगळी सुरुवात इथून झालेली आहे दोन जुलैला, पण कागदोपत्री त्याची सुरुवात मात्र तीस जूनला झालेली आहे. कारण तीस जूनलाच अजित पवारांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वतःची निवड करत किंवा दावा करत निवडणूक आयोगामध्ये याचिका दाखल केलेली होती. ही तारीख खूप महत्त्वाची आहे. आता पुढची तारीख आहे एक जुलै, ज्या दिवशी निवडणूक आयोग असं म्हणतं की त्यांचा दावा आम्हाला मिळाला म्हणून, की अशा पद्धतीनं पक्षावरती दावा होतोय. पाठोपाठ तीन जुलैला जयंत पवार यांच्या वतीनं म्हणजे शरद पवार गटानं कॅव्हिएट दाखल केलं की जर आमच्या पक्षावरती कुणी दावा करत असेल तर त्याची कल्पना आधी आम्हाला द्या आणि ती दिल्याशिवाय किंवा आमची बाजू ऐकल्याशिवाय निवडणूक आयोगानं कुठलाही निर्णय जो आहे तो देऊ नये. त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला अजित पवारांनी हा दावा केला आहे तीस जुलैला हे कधी कळवलं याची तारीख पण खूप इंटरेस्टिंग आहे. अजित पवारांचा हा दावा निवडणूक आयोगानं अधिकृतपणे शरद पवारांना कळवला किंवा त्यांच्या गटाला कळवला तो पंचवीस जुलैला, म्हणजे जवळपास वीस दिवस उशिरा. आणि त्याच्याबद्दल याच्यामध्ये नमूद केलंय की वीस दिवस उशिरा आम्हाला हे कळालं असा सुद्धा दावा शरद पवार गटानं आमच्यासमोर केला म्हणून. आणि ते निवडणूक आयोगाने एक प्रकारे मान्य केलंय की आम्हाला आमच्यावरती हा आरोप किंवा अशा पद्धतीचा दावा जो आहे तो करण्यात आला, पण त्याचं नेमकं कारण जे आहे ते निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये स्पष्ट होत नाहीये. सहा जुलैला म्हणजे तीन जुलैला शरद पवार गटानं कॅव्हिएट दाखल केलं, त्याच्यानंतर सहा जुलैलाच त्यांनी अजित पवारांच्या पक्षावरच्या दाव्याला आक्षेप घेतलेला होता आणि निवडणूक आयोगाला हे सांगितलेलं पण होतं की कॅव्हिएट दाखल करून सुद्धा आयोग आम्हाला कळवत नाहीये. आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं हा निकाल जो आहे तो दिलेला आहे. आता याच्यातली अजून एक महत्त्वाची तारीख आहे पाच जुलै. पाच जुलैला मुंबईमध्ये एक ओपन कन्व्हेन्शन, एक जाहीर मेळावा अजित पवार गटानं घेतलेला होता आणि त्या मेळाव्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, प्रफुल्ल पटेल यांची वर्किंग प्रेसिडेंट म्हणून आणि सुनील तटकरे यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड त्यांनी केली. याच्याबद्दल सुद्धा काही आक्षेप शरद पवार गटानं घेतलेले होते. एकतर तीस जूनला अजित पवारांनी दावा केला अध्यक्षपदावरती आणि तो रॅटिफाय झाला या मेळाव्यामध्ये, असं अजित पवार गटाचं म्हणणं होतं की पाच जुलैला त्यांच्या निवडीला ओपन मेळाव्यामध्ये मंजुरी मिळाली. शरद पवार गटाचं म्हणणं होतं की त्या निवडणूक प्रक्रियेच्या आधी एकतर काही प्रोसेस असते, म्हणजे रिटर्निंग ऑफिसर कोणीतरी नेमावा लागतो, निवडणूक अधिकारी नेमावा लागतो, त्याच्या सूचना द्याव्या लागतात पदाधिकाऱ्यांना आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया पार पडत असते. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये हे केलं गेलं नाही, हा शरद पवार गटाचा आक्षेप होता. सोबतच याच्यातली अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की अजित पवारांच्या याचिकेमध्ये वर्किंग प्रेसिडेंट म्हणून प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांच्या निवडीला आक्षेप घेण्यात आलेला होता आणि तेव्हा त्यांचा दावा होता की हे पदच मुळात राष्ट्रवादीच्या घटनेमध्ये नाहीये. पण पाच जुलैला याच अजित पवार गटानं working president, national working president म्हणून प्रफुल्ल पटेलांची नियुक्ती केली. मग ती नियुक्ती वैध कशी काय, हा शरद पवार गटाचा सवाल होता. पण त्याचं उत्तर जे आहे ते या निकालामध्ये कुठेही मिळत नाहीये. आता टेस्ट ऑफ मेजॉरिटीकडे नेमकं निवडणूक आयोग का आलं? कारण आपल्या सगळ्यांना माहिती होतं की शिवसेनेच्या बाबतीत असं होतं की घटनाच आम्हाला मिळालेली नाहीये असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. राष्ट्रवादीच्या बद्दल तो प्रश्न नव्हता, कारण ती सगळी प्रक्रिया जी आहे ते शरद पवार किंवा त्यांचा गट करत आलेला आहे. अशा पद्धतीनं किमान व्हिजिबली पक्षामध्ये डेमोक्रेसी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी वारंवार केलेला होता. त्यामुळं राष्ट्रवादीच्या बाबतीत ते नेमकं कारण काय असू शकतं याची सगळ्यांना उत्सुकता होती. पण निवडणूक आयोगानं जी कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की घटनेच्या पक्षाचे जे एम्स आणि ऑब्जेक्टिव्हज आहेत त्याची टेस्ट लावताना निवडणूक आयोग असं म्हणतंय की कुठल्याच गटानं आम्ही या उद्दिष्टांचं पालन करतोय आणि समोरचा करत नाही असा दावा केलेला नाहीये, त्यामुळं ही टेस्ट लावली जाऊ शकत नाही. आता घटनेचं पालन म्हणजे किंवा घटनेच्या टेस्टबद्दल निवडणूक आयोग का त्याच्या त्याच्यात गेलं नाही याचं कारण काय आहे ते बघा. निवडणूक आयोग असं म्हणतंय की नऊ आमदारांना जेव्हा हकालपट्टी झाली, त्यांनी शपथ घेतली म्हणून, तर ती हकालपट्टी करताना योग्य प्रक्रियांचं पालन शरद पवार गटानं केलेलं नाहीये. आणि ही पण एक गोष्ट मी जे आणि म्हणून सांगतोय त्याच्यावरती खूप लक्ष द्या. अजित पवारांनी स्वतःची अध्यक्ष म्हणून निवड करताना घटनेचं पालन केलेलं नाही असं निवडणूक आयोग म्हणतोय. म्हणजे दोनही गटांनी घटनेचं पालन केलेलं नाहीये, पक्षाच्या घटनेचं, आणि म्हणून त्या घटनेच्या टेस्टमध्ये आम्ही पडत नाही असा निवडणूक आयोगाचा निकाल आहे. म्हणजे ज्या अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष मिळाला, ज्यांना चिन्ह मिळालं, त्यांनी स्वतःची अध्यक्ष म्हणून निवड करताना घटनेचं पालन केलेलं नाहीये पक्षाच्या, असं निवडणूक आयोगच स्वतः या निकालामध्ये म्हणतंय आणि तरी सुद्धा हा निकाल आलेला आहे. तो का आलेला आहे? आता त्याच्यामध्ये कारण शेवटी दिलंय ते टेस्ट ऑफ मेजॉरिटीचं. म्हणजे या दोन टेस्टचा वापर होऊ शकत नाही म्हणून आम्ही मग शेवटी टेस्ट ऑफ मेजॉरिटीवरती आलो आणि मग तिथं ते दिसलंय की एक्केचाळीस विरुद्ध पंधरा असे आमदार आहेत, म्हणजे एक्केचाळीस आमदार अजित पवारांच्या बाजूला आहेत, पंधरा आमदार शरद पवारांच्या बाजूला आहेत. आणि याच्यातही गंमत आहे की पाच आमदारांनी दोनही बाजूंनी शपथपत्र दिलेली आहेत. आता ते आमदार नेमके कोण आहेत त्याचा त्याची चर्चा जी आहे ती होत राहील. सोबतच एका खासदारानं दोन्ही बाजूंनी शपथपत्र दिलेलं आहे याचा उल्लेख निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये आहे. विधान परिषदेमध्ये पाच विरुद्ध चार अशी स्थिती आहे. पण इथं लक्षात घ्या, शिवसेनेच्या आणि एकनाथ राष्ट्रवादीच्या केसमध्ये फरक काय होता. एकनाथ शिंदेंना लोकसभा, राज्यसभा, राज्यसभा नाही पण लोकसभा आणि विधान परिषद, विधानसभा सगळीकडे मेजॉरिटी होती. राष्ट्रवादीच्या केसमध्ये तसं नव्हतं. राष्ट्रवादीच्या केसमध्ये विधानसभेमध्ये त्यांना मेजॉरिटी होती, पण लोकसभा आणि राज्यसभेतली स्थिती वेगळी होती. आणि सहसा असे जे वेगवेगळे घटक आहेत, राज्यसभा, लोकसभा, हे मेजॉरिटीसाठी स्वतंत्र घटक म्हणून निवडणूक आयोग बघत असतं. पण इथं मात्र ते केलं गेलेलं नाहीये. निवडणूक आयोगानं थेट आमदारांची बेरीज केली आहे. एक्क्याऐंशी आमदार एकत्रित आहेत पक्षाचे, त्याच्यामध्ये ना नागालँडमधले पण काही पकडलेत, त्याच्यानंतर झारखंड आणि केरळमध्ये पण त्यांचे आमदार आहेत, त्याची पण गणती केलेली आहे. आणि या एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न आमदार अजित पवारांच्या बाजूला आहेत आणि त्यामुळं हा निर्णय जो आहे तो निवडणूक आयोगानं दिलेला आहे. आणि खासदारांच्या बाबतीत सुद्धा तो निकष आहे की एका खासदारानं दोन्ही बाजूंना शपथपत्र दिलेलं आहे. अर्थात खासदारांच्या बाबतीत शरद पवार गटाची मेजॉरिटी आहे, पण तरी देखील या मेजॉरिटीच्याच आधारे निवडणूक आयोगानं हा निकाल दिलेला आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नेमका कोण आहे याच्या वैधतेत न पडता निवडणूक आयोगानं हा निकाल दिलेला आहे. आणि तुम्ही कल्पना करा की पक्षाची स्थापना झालेली आहे नव्याण्णवमध्ये, पाच जुलै एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीचं निवडणूक आयोगामध्ये रजिस्ट्रेशन झालं, दोन हजारमध्ये त्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला आणि त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहे याच्या वैधतेत आम्ही पडत नाही असं म्हणत निवडणूक आयोगानं हा निकाल दिलेला आहे. आता अजून एक याच्यातली इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे, तीस जूनला अजित पवारांनी जो दावा केलेला होता तो एकट्यानं दावा केलेला होता, याचिका जी आहे ती एकट्याची होती असा शरद पवार गटाचा आक्षेप होता. त्यांचं म्हणणं होतं की जी सही झालेली आहे ती दिल्लीत झाली आहे, त्याचं नोटरी जे आहे ते मुंबईत झालेलं आहे आणि एकटा माणूस पक्षावरती दावा कसा काय होऊ शकतो आणि त्यांच्या एकट्याच्या याचिकेवरती म्हणजे पक्षामध्ये फूट आहे हे निवडणूक आयोग कसं काय मान्य करू शकतं. त्याच्याबद्दल निकालात काय कारणं दिली आहेत, तर निकालात हे म्हटलंय की जरी त्यांनी एकट्यानं दावा केलेला असला तरी त्या याचिकेमध्ये असं म्हटलेलं होतं की वेळ आल्यानंतर आम्ही हा बहुमताचा दावा जो आहे तो सिद्ध करेन, इतपत मेजॉरिटी माझ्याकडे आहे.
आता त्या मेजॉरिटीची टेस्ट निवडणूक आयोगानं कधी घेतली आहे, तर या निकालामध्ये असं दिसतंय की त्या मेजॉरिटीची खात्री निवडणूक आयोगाला चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला झाली आणि तिथं त्यांनी मान्य केलं की अजित पवारांच्याकडे अशा अशा पद्धतीनं संख्याबळ आहे आणि म्हणून स्प्लिट इन the party म्हणजे पक्षामध्ये उभी फूट आहे आणि त्यामुळं ही डिस्प्यूटची केस आहे हे निवडणूक आयोग सांगतंय. म्हणजे एखादा माणूस तीस जून दोन हजार तेवीसला एखाद्या पक्षावरती दावा करतोय, निवडणूक आयोग त्याच्यावरती विश्वास ठेवतोय आणि त्या विश्वासाची खात्री कधी होतीये, जूनमध्ये दावा केल्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर साडेतीन महिन्यानंतर तो दावा मान्य करता आहे निवडणूक आयोग चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला. म्हणजे इतकी मुभा, इतका वेळ जो आहे तो एखाद्या पक्षावरती दावा करण्यासाठी निवडणूक आयोग देऊ शकतं, ही या निकालातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता जाता जाता एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. दोन मे दोन हजार तेवीसला शरद पवारांनी जाहीरपणे अचानकपणे राजीनामा दिलेला होता आणि सगळ्यांना चकित केलेलं होतं. तर त्या घटनेचा सुद्धा उल्लेख या निवडणूक निकालामध्ये आहे आणि तो कशा पद्धतीने आलेला आहे, तर शरद पवार गटाचं म्हणणं होतं की जर बारा सप्टेंबर दहा अकरा सप्टेंबर दोन हजार बावीस या दिवशी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडीला यांनी आक्षेप घेतलेला आहे, तर दोन मे दोन हजार तेवीसला जेव्हा मी राजीनामा दिलेला होता अध्यक्ष म्हणून, तेव्हा याच लोकांनी जाहीरपणे तो मागे घ्या म्हणून विनंती केलेली होती आणि सोबतच या राजीनाम्यानंतर एक समिती नेमण्यात आलेली होती, ज्या समितीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि स्वतः याचिकाकर्ते अजित पवार हे सदस्य होते आणि त्यांच्या समितीनं एकमतानं निर्णय देऊन पुन्हा अध्यक्ष म्हणून मला नियुक्त केलं गेलेलं होतं. हा दावा शरद पवारांनी केलेला आहे, पण तो निवडणूक आयोगानं याच्यामध्ये कुठेही ग्राह्य धरलेला नाहीये. कदाचित शिवसेनेमध्ये जे झालं त्याच्यानंतर आपल्याही पक्षामध्ये हे होऊ शकतं अशी कुणकुण शरद पवारांना असावी आणि म्हणूनच त्यांनी ही जाहीर राजीनाम्याची खेळी केलेली होती का, आणि त्या माध्यमातून एक प्रकारे लीगली हे वदवून घेण्याचा प्रयत्न केला की पक्षामध्ये पुन्हा आपणच अध्यक्ष आहोत. ही चाल जी आहे ती त्या दृष्टीने महत्त्वाची आहे. निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये चिन्ह देताना जरी याचा फायदा झालेला नसला तरी मी जसं म्हटलं की अध्यक्षपदाबद्दलचा दावा निवडणूक आयोग पडलेला नाहीये. अध्य अजित पवारांची जी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड आहे ती सुद्धा घटनेनुसार नाहीये असं निवडणूक आयोगच म्हणतंय. त्यामुळं शरद पवार यांची जाहीर राजीनाम्याची ही खेळी जरी निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये कामी आलेली नसली तरी ती कोर्टामध्ये किती उपयुक्त ठरते हे आपल्याला बघावं लागेल. आणि आता आपल्याला अर्थ कळतोय की या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या खेळीचा नेमका कायदेशीरदृष्ट्या पुढे कसा वापर होऊ शकतो ते.
आणि दोन जुलैला शपथ घेतल्यानंतर अगदी तीन जुलैच्याच पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी जाहीरपणे, जेव्हा पत्रकारांनी असं विचारलेलं होतं की राष्ट्रीय अध्यक्ष तुमचे कोण आहेत, तेव्हा शरद पवार अर्थातच असं उत्तर जे दिलेलं होतं त्याचा सुद्धा उल्लेख जो आहे तो या निकालामध्ये शरद पवार गटानं केलेला होता. पण त्याचा सध्या तरी उपयोग जो आहे तो निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये झालेला नाहीये आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप इंटरेस्टिंग आहेत. आता हे नक्की आहे की त्या शरद पवारांच्याच निवडीवरती आक्षेप घेण्यासाठी खूप कागदपत्र अजित पवारांनी दिलेली होती, पण त्याच्याबद्दल निवडणूक आयोगानं कुठलंही भाष्य जे आहे ते केलेलं नाही आणि दोघांच्याही अध्यक्ष म्हणून निवडीमध्ये निवडणूक आयोग पडलेलं नाहीये. त्यामुळं अशा पद्धतीनं हा अतिशय ऐतिहासिक आणि जसं मी म्हटलं की एकशे एक्केचाळीस पानं वाचल्यानंतर या निकालामागची इंटरेस्टिंग कारणं स्पष्ट होत आहेत. एकशे एक्केचाळीस पानांमधला हा जो निकाल आहे तो आता पक्षचिन्ह म्हणून जरी अजित पवारांना हे घड्याळ मिळालेलं आहे तरी आता पुढच्या सगळ्या गोष्टींमध्ये अध्यक्षपद स्वतःचं कायम ठेवण्यासाठी त्यांना कोर्टामध्ये पुन्हा एक लढाई जी आहे ती लढावी लागू शकते, कारण निवडणूक आयोगच स्वतः या लढाईमध्ये किंवा त्यांच्या अध्यक्षपदावरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेलं नाही आणि त्या दृष्टीनं अजून याच्यामध्ये घडामोडी ज्या आहेत त्या खूप घडणार आहेत. आता राज्यसभा निवडणुकीच्या आधी त्यांना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला नवीन चिन्ह आणि नवीन नाव सुचवण्यास निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. पुढे त्यांना कुठलं नाव मिळतं हे देखील आपल्याला बघावं लागेल. लोकसभा निवडणूक आहे पुढे, त्याच्या आधी राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष नेमका कोण, कारण त्या अध्यक्षाच्याच अंडर एबी फॉर्म द्यायला पाहिजेत नियमानुसार, तर त्याचा फैसला सुद्धा होतोय का हे बघावं लागेल. पण हे ठळक मुद्दे आहेत या निवडणूक निकालातले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष कोण याच्या वैधतेत आयोग पडलेलं नाहीये. वीस दिवस उशिरा त्या पक्षावरचा दावा शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं कळवला आणि दावा झाल्यानंतर चौदा सप्टेंबरला त्या सगळ्या दाव्याची खात्री याचिकेच्या अजित पवारांच्या निवडणूक आयोगानं केलेली आहे. किती इंटरेस्टिंग आहे निकाल. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं आणि पुढे राष्ट्रीय राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कोण वैध ठरू शकतात याच्याबद्दल तुमची मतं, प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि पुन्हा एक नम्र विनंती, चॅनेल सबस्क्राईब करू करायला विसरू नका. स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयत्न आहे, तुमच्या एका पाठिंब्यानं हा प्रय प्रयोग पुढे असाच चालू राहू शकतो. या सहकार्याबद्दल धन्यवाद.